बाबासाहेबांनी तळेगाव दाभाडे येथे म्हणजे याच परिसरात विद्यापीठ स्थापन करण्यासाठी 41 एकर जमीन खरेदी केली होती व त्यांनी या ठिकाणी हा बंगला बांधून काही काळ वास्तव्य केलं होतं. त्यांचं असं स्वप्न होतं की त्यांनी येथे विद्यापीठ स्थापन करावं, पण दुर्दैवाने त्यांचं हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. या बंगल्याची देखभाल विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीद्वारे केली जाते, जी की 2004मध्ये स्थापन झाली होती. या समितीने 8 वर्ष संघर्ष करून कोणतंही आंदोलन न करता केवळ शासकीय मार्गाने हा बंगला सर्वांसाठी खुला करून नगर परिषद तळेगाव दाभाडे यांच्या ताब्यात दिला. या बंगल्याला भेट देण्यासाठी देशभरातून अनेक अनुयायी येत असतात. अनेक आंबेडकर अनुयायांचं हा बंगला म्हणजे एक प्रेरणास्त्रोत आहे. आतमध्ये प्रवेश करण्याअगोदर इथे एक नोंदवही ठेवलेली आहे, जिथे की आपल्याला आपलं नाव नोंद करावं लागतं. आणि समोरच्याच रूममध्ये बाबासाहेबांची आणि गौतम बुद्धांची एक मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूलाच दीक्षाभूमीची एक लाकडी प्रतिकृती आहे आणि हे आहे लाकडी कपाट, जे की बाबासाहेबांनी वापरलेलं आहे. ह्या रूममध्ये विविध प्रकारचे असे बाबासाहेबांचे फोटो आहेत. पहिला फोटो हा बाबासाहेबांचा फॅमिली फोटो आहे.